नमस्कार मंडळी, आज चोराड्याचं भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. तसेच बघताय गट क्रमांक 11मध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि गुरु ही गाडी पब्लिकने लागली होती. आणि मित्रांनो या गटामध्ये मित्रांनो विजय मिळवला तो मित्रांनो काजरडची गाडी होती, त्या गाडीचं खूप खूप अभिनंदन. परंतु मित्रांनो आजच्या या गटामध्ये मित्रांनो बकासूरची गाडी पब्लिकने होती आणि गाडी मला वाटतं 2 नंबरला उतरली. थोडी गुरु मित्रांनो चांगला पळणारा बैल आहे, परंतु बकासूरला पायदशी जर साथ मिळाली असती तर नक्कीच बकासूर गटपास झाला असता. आणि मित्रांनो बकासूरची पेडगावनंतर मित्रांनो ही सलग तिसरी हार आहे, परंतु मोठा असा कमबॅक बकासूरचा आपला बघायला भेटेल. कारण मित्रांनो आपला माहितीच आहे, जेव्हा जेव्हा बकासूर फॅन्सला कधीच नाराज करत नाही. पुढच्या मैदानात एका टॉप पायऱ्यामध्ये मोठा असा कमबॅक बकासूरचा आपला बघायला भेटेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.